नमस्कार. ओम रामकृष्ण हरी. अभंग ज्ञानेश्वरी अभ्यासक्रम हा उपक्रम खरोखरच स्तुत्य आहे. त्यासाठी आयोजकांचे मनपूर्वक धन्यवाद. रोजच्या रोज सातत्याने जणू स्वामीजींचा सहवास या अभ्यासक्रमाच्या निमित्ताने मिळतो आणि आपोआपच ज्ञानेश्वरीची रसाळ अमृतमय वाणी आपल्याला सानिध्यात राहते. सहवासाने माणूस बदलतो असं म्हणतात आणि त्याचा खरोखर अनुभव आला. अतिशय युक्तिपूर्वक असे प्रश्न विचारलेले आहेत, त्यासाठी योग्य ती माहिती पुरवली जाते आणि मला असं वाटतं की दैन्य दुःख लया जाते, पाप ताप निवारिते, चित्तास शांतता देते, ती विद्या मिळवू येथे. हे जे स्वामी स्वरूपानंदांनी आपल्याला सांगितलेलं आहे त्याचा खरोखर प्रत्यक्ष असा अनुभव येतो. आयोजकांचे पुन्हा एकदा मनपूर्वक धन्यवाद.
रामकृष्ण हरी. मी डॉक्टर जयश्री राजेंद्र कुलकर्णी. आपल्या श्री अभंग ज्ञानेश्वरी अभ्यासक्रम उपक्रमात सामील झाल्यापासून आम्हामध्ये काय बदल झाले हे तुम्हाला सांगण्यासाठी हा व्हिडिओ. आपण सर्व गुरुजनांनी, पूज्य व्यक्तींनी हा जो उपक्रम तयार केला आहे, अभ्यासक्रम पूर्ण निरपेक्ष भावनेने राबवला जात आहे, त्यामुळे आमच्यासारख्या सामान्य लोकांना या अभ्यासक्रमामध्ये सामील होणे सोपे झाले आहे. हा अभ्यासक्रम हा अतिशय साधा, सरळ आणि निरपेक्ष भावनेने राबवला जात आहे. रोज आपल्याकडून या अध्यायामधील प्रत्येक पान वाचले जाते आणि त्यामुळे आपण हळूहळू का होईना या गीतेच्या सर्व सुंदर भावनांमध्ये प्रवेश करू शकलो, ते केवळ तुमच्या या उपक्रमामुळे. अगदी बालपणापासून श्री ज्ञानेश्वर माऊली म्हणजे आपल्या सर्वांचे हृदयस्थ स्थान. या श्री ज्ञानेश्वर माऊलींनी जी श्री ज्ञानेश्वरी आपल्या सर्वांसाठी दिली, अमृतमय ही जी देणगी दिली, ती देणगी या काळातही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचे आणखी सुलभ काम आपल्या श्री स्वामी स्वरूपानंदांनी केले. आपण स्वामींना म्हणतो, घास सानुले करुणी माऊली भरवा आम्हा, याप्रमाणेच माऊलींचे अमृतमयी शब्द स्वामींनी आपल्याला अधिक सुलभ पद्धतीने अभंग ज्ञानेश्वरीमध्ये दिले आणि हे आपल्याला आणखी सुलभ पद्धतीने करता यावे म्हणून हा अभ्यासक्रम तुम्ही आम्हाला दिला.
रोज आता पंधरावा अध्याय सुरू आहे. हा अभ्यासक्रम जसा जसा पुढे चालला आहे तसा तसा एक एक आगळी प्रगल्भता अंगी येत आहे असे जाणवते आणि या प्रगल्भतेमुळे ही गीताही आपणास काय सांगते हे अधिक सुलभ पद्धतीने समजते. त्यामुळेच आपणा सर्वांचे मनपूर्वक खूप खूप आभार.
नमस्कार, मी स्मिता अरविंद लिमये, वय ऐंशी, कोथरूड, पुणे. अभंग ज्ञानेश्वरी स्तुत्य उपक्रम आहे. यात सहभाग होण्याचा मला लाभ मिळाला, याचा मला खूप आनंद होतोय. या उपक्रमातून मला सुरुवातीला आपल्या हातून हे काम होईल का नाही, पेपर सोडवले हो जातील का नाही अशी भीती वाटत होती. पण अभ्यास सुरू केला आणि भगवंताने माझी भीती घालवली. लेखनाचा सराव झाला, आत्मविश्वास वाढला. प्रश्न परत परत वाचून त्यावरचं अभंगाचं चिंतन मनन होऊ लागलं आणि खूप खूप आनंद वाटू लागला. आणि मनन होऊन ते बघता बघता काही खंड वगळता माझ्या दोनशे पंच्याहत्तर पेपर सोडवून झाले. आता ह्या माझ्या उपक्रमामध्ये माझ्या पतीनाही वाटलं आपण सहभाग घ्यावा, तर ते पण आता ही ज्ञानेश्वरी वाचतात. मला उल्लेख करून सांगावं लागतं आणि अत्यंत सोप्या पद्धतीने सांगितल्यामुळं आमच्यासारख्या पामराला हे ज्ञान उपलब्ध झालं, याचं स्वामींना मी नमस्कार करते. आणि तिवाटे काकाने प्रश्नपत्रिका अतिशय स्तुत्य काढलेली आहे, विचारपूर्वक काढलेली आहे आणि त्यामध्ये अभंगाचं जे विभाजन आहे त्याला दिलेलं नाव आहे, त्यातनं बरोबर लक्षात येतं की आज आपल्याला नेमका कोणत्या गोष्टीचा अभ्यास करायचा आहे आणि ते सातत्याने करून घेत आहेत आणि आमच्याकडनं सातत्याने सेवा घडते. अशी सेवा घडो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करते. स्वामींना नमस्कार, तिवाटे काकांना नमस्कार, धन्यवाद.
नमस्कार, मी प्रतिमा मोहरी जळगावहून बोलत आहे. अभंग ज्ञानेश्वरी मी म्हणजे माझी बहीण खूप ऐकत होती, पण मी माझं वाचन खूप कमी होतं. पण मग तिने मला सांगितलं की तू हे पुस्तकं येतील ते तू सोडव, काही नाही होतं म्हणे सगळं. मग मी ते पुस्तकं मागवले. त्याचा सुरुवातीला जरा भीती वाटली. माझं हिंदी शिक्षण झाल्यामुळे हे मराठी भाषाचं म्हणजे शब्द समजत नव्हते लवकर. पण मग रोज पेपर सोडवून सोडवून आता खूप गोडी लागली आणि शब्दांचा भांडारही मराठीमधला खूप वाढला आणि एक सातत्य, रोजचं एक नियम तो एक झाला अभंग ज्ञानेश्वरीमुळे. रोजचे प्रश्न रोज सोडवणे, रोजचे ते मार्क कधी कमी मिळाले अरे आपलं हे चुकलं असं म्हणून, त्यामुळे अभंग ज्ञानेश्वरी खूपच छान उपक्रम आहे. त्यामुळे काही का होईना थोडंफार तरी रोज वाचन होतं, रोज शब्दांचा भांडार भर पडते शब्दांची. आणि हा उपक्रम खूप छान आहे. पुढे पण काहीतरी असा उपक्रम चालवावा, त्यात आम्ही सहभागी होऊ. नमस्कार, धन्यवाद.
नमस्कार, मी शरद क्षीरसागर, संगमनेर. प्रणाम. अभंग ज्ञानेश्वरी अध्ययनासारख्या उपक्रमात सहभागी होण्याचे सौभाग्य प्राप्त होते आहे. ही सर्व भगवतकृपाच आहे. आज पंधराव्या अध्यायाच्या विषय क्रमांक दोनशे अठ्ठ्याहत्तरपर्यंत पोहोचलो आहोत. दिवसागणिक यातली गोडी वाढत आहे. आत्ताची प्राथमिक पातळी असल्याने अनेक गुह्यज्ञानाचे आकलन होत नाही, यासाठी अधिकाधिक अभ्यास गरजेचा आहे. स्वामी कृपेने हे शक्य व्हावे एवढीच अपेक्षा. धन्यवाद.
ओम गुरु. प्रथम स्वामींना सादर वंदन आणि सुरुवातीलाच अभंग ज्ञानेश्वरीच्या या सर्व ग्रुपचे मी खूप खूप आभार मानते. ह्या ग्रुपमध्ये प्रश्नपत्रिका काढणारे, ते प्रश्नपत्रिका चेक करून आम्हाला त्याचे मार्क कळवणारे, या सर्वांचे मी खूप आभार मानते आणि त्यांना खूप धन्यवाद देते. खरं म्हणजे हा ऑनलाईन कोर्स हा आमच्या पिढीला तसा नवीन आहे. प्रश्नपत्रिका सोडवली की लगेचच मार्क कळतात, ह्याचा आनंद आम्ही या अभंग ज्ञानेश्वरीच्या प्रश्नपत्रिकेतून घेत आहे. तो आमच्या काळात नव्हता, त्यामुळे तो आम्हाला एक वेगळाच आनंद आहे. आणि त्या व्यतिरिक्त ज्ञानेश्वरीचा अभ्यास हा तर एक वेगळाच आनंद, समाधान आम्हाला त्यातून मिळते. नुसतं पारायण करताना सविस्तर अभ्यास कधीच झाला नाही. आत्तापर्यंत बरीच ज्ञानेश्वरीची पारायणं केली, गीतेचे पाठ दररोज म्हटले जातात, पण आत्ता हे जे अभंग ज्ञानेश्वरीमधून आमचा जो सखोल अभ्यास करण्याचा आम्ही जो प्रयत्न करतो, अभ्यास झाला असं मी मुळीच म्हणणार नाही, कारण का त्या इतका अगाध अगाध नॉ ज्ञान आहे ते की ते आपल्या म्हणजे आमच्या बुद्धीच्या चौकटीत बसणंसुद्धा अवघड आहे. पण तो त्यातनं जो आम्हाला आनंद मिळतं, समाधान मिळतं, ते अलौकिक आहे आणि ते तुमच्यामुळं मिळतं, स्वामींच्या कृपेमुळे मिळतं. म्हणून तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार आहे आणि हे असंच चालू राहावं अशी आमची इच्छा आहे. आता तुम्ही जे ते आता ॲप केले ते पुन्हा तेच आहे. ह्यातून जर आणखीन काही नवीन उपक्रम करता आला, नवीन सुचला तरी तो करावा आणि आम्ही त्यांचं नक्की स्वागत करू. धन्यवाद.
नमस्कार, मी वीणा व्यवहारे, राहणार नागपूर. मी अभंग ज्ञानेश्वरी या ग्रंथाच्या अध्ययनावरील आपले अनुभव आपल्यासमोर सादर करीत आहे. स्वामी स्वरूपानंद लिखित श्रीमद अभंग ज्ञानेश्वरीच्या अभ्यासाचा योग यावर्षी आला हे मी माझं भाग्यच समजते. बहुत सुकृताची जोडी म्हणून अभंग ज्ञानेश्वरीची आवडी असेच म्हणावे लागेल. तसे अधूनमधून श्रीमद भगवद्गीता व ज्ञानेश्वरी वाचनात असतेच, पण एवढ्या सातत्याने काही त्या ग्रंथांचे वाचन झाले नाही. ती उणीव अभंग ज्ञानेश्वरीच्या अध्ययनाने भरून काढली आहे असे वाटते. अभंग ज्ञानेश्वरी या ग्रंथाबद्दल ऐकले खूप होते, पण वाचन मात्र आत्ता प्रथमच केले आहे. या ग्रंथामुळे गीतेचे श्लोक व ज्ञानेश्वरीच्या ओव्याही अभ्यासल्या जातात. अशा त्रिवेणी संगमाचा ज्ञानकुंभ अभंग ज्ञानेश्वरीच्या अध्ययनाने साधला गेला आहे असे मला वाटते. रोज सकाळी येणाऱ्या प्रश्नावलीसाठी रात्रीच दिलेल्या ओव्या नीट वाचून ठेवायच्या आणि दुसरे दिवशी योग्य पर्याय निवडून स्वामींना प्रणाम करून सबमिटचे बटन दाबायचे आणि नंतर व्ह्यू स्कोअरवरून आपली किती उत्तरे बरोबर आहेत हे पाहायचे. एखाद्या वेळी एक दोन उत्तरे चुकतातही, त्यावेळी चूक कशी झाली हे जाणून घ्यायचे. रोज या सर्वांची खूप उत्सुकता असते. यानंतर ही सर्व उत्तरे वहीत उतरवून घ्यायची. त्यामुळे थोडाफार लेखनाचाही सराव होत असतो. पाहता पाहता आता तिसरी वही सुरू झाली आहे. या वयात पुन्हा एकदा विद्यार्थी झाल्याचा अनुभव मिळत आहे. कधी परगावी जावे लागले तरी या उपक्रमात खंड पडला नाही, हे विशेष. अशा दिनक्रमामुळे एक अवर्णनीय आणि ईश्वरीय आनंद प्राप्त होत आहे. पण तरीही असं वाटते की अजून सखोल अध्ययन या ग्रंथाचे व्हायला हवे. भविष्यामध्ये आयोजक नक्कीच याबद्दल आम्हाला मार्गदर्शन करतील. संपूर्ण ग्रंथाचे तीनशे पासष्ट दिवसात विभाजन करून त्यांना योग्य शीर्षके देऊन एम सी क्यूज पाठवणाऱ्या सर्व मान्यवरांना मनापासून नमस्कार व धन्यवाद. एवढे बोलून मी माझे मनोगत पूर्ण करते. नमस्कार.